नमस्कार, Pranita's Recipe मराठीमध्ये आपले मनपूर्वक स्वागत. तर आज आपण दिवाळी फराळासाठी अतिशय पटकन होणारी बिना भाजणीची चकली बघणार आहोत. तर हो, आज आपण रवा आणि बेसनाची छान कुरकुरीत आणि खुसखुशीत भरपूर दिवसांपर्यंत टिकणारी चकली बघणार आहोत. तुम्ही बघू शकता किती छान अशी ही चकली तयार झालेली आहे, भरपूर काटे असलेली. इथे मी तुम्हाला एक चकली तोडूनसुद्धा दाखवते. बघा, आवाजसुद्धा तुम्ही ऐकला असेल. खूप छान कुरकुरीत आतून पोकळ ही चकली तयार होते. चला तर वेळ न घालवता ही चकली कशी बनवायची ते बघूया. तर यासाठी इथे मी गॅसवर एक पॅन गरम करायला ठेवलेली आहे. यामध्ये आपल्याला या वाटीने 2 वाट्या पाणी घालायचं आहे. तर इथे मी या वाटीचं मेजरमेंट ठरवलेलं आहे सगळ्या साहित्यासाठी. तुम्ही पण या प्रकारे एक वाटीने सर्व साहित्य ठरवून घ्यायचं. 2 वाटी पाणी इथे घातलेलं आहे. आता पाण्याला छान उकळी येऊ द्यायची आहे. आता या ठिकाणी पाण्याला उकळी आलेली आहे. तर यामध्ये पाव चमचा हिंग, 1 चमचा ओवा आणि साधारण 2 ते 2.5 चमचे तीळ घालायचे आहेत. यानंतर 1.5 चमचा लाल तिखट आपल्या आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकता. अर्धा चमचा हळद घातलेली आहे आणि यामध्येच आपल्याला 1 टेबलस्पून साजूक तूप घालायचं आहे. थोडंसं अर्धा चमचा इथे मीठ पण घातलेलं आहे. आता या पाण्याला आपल्याला छान उकळी येऊ द्यायची आहे. एकसारखं हलवून घेऊया. आता पाण्याला उकळी आलेली आहे, तुम्ही बघू शकता. आता यामध्ये आपल्याला रवा घालायचा आहे. तर या ठिकाणी आपल्याला बारीक रवा वापरायचा आहे. जर आपल्याकडे बारीक रवा नसेल तर आपण मिक्सरमध्ये थोडा बारीक करून घ्यायचा आहे. तर आता हे मिश्रण आपण व्यवस्थित एकजीव करून घेऊया. इथे आपल्याला 1 वाटी रव्यासाठी 2 वाटी पाणी लागतं. पाणी लवकर शोषून घेतो रवा, त्यामुळे दुप्पट पाणी घालायचं. आता हे आपल्याला फक्त मिक्स करायचं आहे आणि झाकण ठेवून एक साधारण 10 मिनिटांपर्यंत तसंच ठेवायचं आहे. तर तोपर्यंत आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये ज्या वाटीने आपण रवा घेतला त्याच वाटीने 2 वाटी पोहे घालायचे आहेत आणि व्यवस्थित पावडर स्वरूपामध्ये बारीक करून घ्यायचे आहेत. इथे बघू शकता या प्रकारे छान अशी पावडर आपण पोह्यांची करून घेतलेली आहे. तर पोह्यांमुळे ही चकली खूप छान कुरकुरीत होते. तर इथे नॉर्मल आपण जे नाश्त्याला पोहे वापरतो त्याच पोह्यांची आपण पावडर बनवून घेतलेली आहे. आता इकडे मिश्रणसुद्धा छान 10 मिनटं वाफवलं गेलं आहे. आता हे आपण व्यवस्थित हलवून घेऊया आणि एका ताटामध्ये काढून घेऊया. मिश्रण थोडं कोमट असतानाच आपल्याला यामध्ये इतर साहित्य घालायचं आहे. तर इथे लाल तिखट घातल्यामुळे बघा मिश्रणाला छान लाल रंग आलेला आहे.
आता हे मिश्रण कोमट असतानाच यामध्ये आपल्याला 4 चमचे बेसन पीठ घालायचं आहे. तर नॉर्मल आपलं हरभऱ्याच्या डाळीचं बेसन पीठ आहे. यामुळे चकली छान कुरकुरीत होते, टेस्टी होते आणि रव्याच्या पिठाला छान बाइंडिंग येते. अर्धा चमचा इथे मी जिरे पावडर घातलेली आहे. जर तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. आता या प्रकारे आपल्याला हे बेसन पीठ या मिश्रणामध्ये व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. आता यातच आपल्याला पोह्यांची पावडरसुद्धा घालायची आहे आणि तीसुद्धा या गोळ्यासोबत व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. तर आपल्याला लागेल तसं आपण त्यानंतर यामध्ये थोडंसं पाणी घालणार आहोत. आता इथे मी अगोदर रव्याच्या मापाने मीठ घातलेलं होतं म्हणून अर्धा चमचा मीठ यामध्ये आता घातलेला आहे. आता हे व्यवस्थित आपण छान एकजीव करून घेऊया. आता इथे आपल्याला हे मिश्रण कडक झालेलं वाटतंय, परंतु चकलीसाठी आपल्याला जास्त कडकही नको आणि पातळही नको असं मिश्रण हवं आहे. तर आपण हे थोडंसं पातळ बनवण्यासाठी यामध्ये थोडं थोडं पाणी ॲड करतो आहे आणि ज्या वाटीने आपण पोहे रवा मोजून घेतला आहे त्याच वाटीने इथे मी अर्धी वाटी पाणी वापरत आहे. चमच्याने थोडं थोडं पाणी घालत आहे. आता टोटल आपल्याला बघा हा गोळा छान असा जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही असं मळून घेण्यासाठी इथे अर्धी वाटी पाणी लागलेलं आहे या वाटीने. आता हा गोळा आपला तयार झालेला आहे. आता लगेचच आपल्याला याच्या चकल्या बनवून घ्यायच्या आहेत. त्यासाठी इथे मी हा चकलीचा साचा घेतला आहे, प्लेट लावून घेतलेली आहे, आतून तेलाने ग्रीससुद्धा करून घेतलं आहे. आता थोडासा गोळा घ्यायचा आणि छान याला दंडगोल करून घ्यायचा आणि चकलीच्या साच्यामध्ये भरायचा आहे. तर ही खूप छान खुसखुशीत आणि कुरकुरीत चकली तयार होते. नेहमीच्या चकलीपेक्षा वेगळी आहे. या अगोदरसुद्धा आपण चॅनलवर भाजणीची चकली, त्यानंतर तांदळाच्या पिठाची चकलीची रेसिपी अपलोड केलेली आहे, तीसुद्धा तुम्ही नक्की बघा. खूप छान चकल्या होतात त्या. आता गोळा आपण साच्यामध्ये भरलेला आहे, झाकण लावूया. तर इथे मी एक चॉपिंग बोर्ड लाकडी घेतलेला आहे, त्यावरच ह्या चकल्या तुम्हाला घालून दाखवणार आहे. तत्पूर्वी मी इथे एका प्लेटवर तुम्हाला ही चकली घालून दाखवत आहे. बघू शकता किती सहज ही चकली पाडली जात आहे. या प्रकारेच आपल्याला मिश्रण हवं आहे. जर मिश्रण जास्त घट्ट असलं तर चकलीला काटे खूप येतात, परंतु तिचे तुकडे पडतात, आणि पातळ असलं तर चकली लवकर बनते, परंतु तळल्यानंतर सुद्धा ती मऊ पडते. म्हणून या प्रकारे जास्त कडकही नाही आणि जास्त घट्टही नाही, फक्त अर्धी वाटी पाणी आपल्याला हा गोळा भिजवण्यासाठी नंतर वापरायचा आहे. इथे आपली ही चकली तयार आहे. याच पद्धतीने इथे मी उर्वरित चकल्या बनवून घेते. तर इथे या प्रकारे मी एकदमच सर्व चकल्या बनवून घेतलेल्या आहेत, म्हणजे आपल्याला तळणे सोयीचं जातं.
इकडे आपण गॅसवर तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल छान कडकडीत गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला हळूवार चकली सोडायची आहे. तर इथे या प्रकारे मी हाताने चकली सोडलेली आहे. चकली अजिबात तुटत नाही. जर तुम्हाला तसं जमत नसेल तर तुम्ही सराटा किंवा जो उलथानं असतं पोळी वगैरे पलटवायचं तर त्यावर चकली घेऊनसुद्धा तुम्ही तेलामध्ये सोडू शकता. मागच्या व्हिडिओमध्ये मी ते दाखवलेलं आहे कशा प्रकारे चकली तेलामध्ये सोडायची, तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. आता आपल्याला चकली छान साधारण 3 ते 4 मिनिटांपर्यंत कुरकुरीत होईपर्यंत तळायची आहे. तर सुरुवातीला इथे तेलाचं टेम्परेचर आपण जास्त ठेवलं आहे. दोघी बाजूंनी आपल्याला हलकीशी चकली गरम तेलातच तळायची आहे आणि त्यानंतर कुरकुरीत होण्यासाठी आपल्याला गॅसची फ्लेम मंद करायची आहे आणि साधारण 3 मिनटं आणखी तळून घ्यायची आहे. म्हणजे टोटल 5 ते 6 मिनटं आपल्याला एका बॅचच्या चकल्या तळण्यासाठी लागतात. तर चकली तळणे हे लेंदी प्रोसेसचं काम आहे. म्हणजे चकली जेवढी तुम्ही शांततेत तळली तेवढी ती छान कुरकुरीत होते. अगदीच आपण लगेच तळून 1 मिनिटात 2 मिनिटात बाहेर काढली तर वरून ती तळल्यासारखी वाटते, परंतु आतमध्ये ती कच्चीच राहते. म्हणून चकली तळताना अतिशय छान कुरकुरीत होईपर्यंत, हलकी होईपर्यंत 4 ते 5 मिनिटांपर्यंत तळावी. आता इथे बघा चकली छान हलकी होऊन वरती आलेली आहे, कलरसुद्धा चेंज झालेला आहे. काढून घेऊया. सर्व चकल्या आपल्याला टिश्यू पेपरवर ठेवायचे आहे, म्हणजे संपूर्ण तेल निथळून जातं. आणि आता या प्रकारे इथे मी उर्वरित सर्व चकल्या तळून घेणार आहेत. तर सुरुवातीला मी तुम्हाला एकच चकली तळून दाखवली. आता कढईमध्ये जेवढ्या चकल्या मावतील तेवढ्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. तर कढईचा आकार बघूनच आपण 2 ते 3 चकल्या एका वेळेस कढईत तळायच्या आहे. एकाच वेळेस जर कढईमध्ये जास्त गर्दी झाली तर चकल्या नीट तळल्या जात नाही, त्यांच्या शेपमध्ये बदल होतो. आता या पद्धतीने एका बाजूने चकली झाली की आपल्याला पलटवायची आहे आणि दोघी बाजूंनी छान 4 ते 5 मिनिटांपर्यंत इथे मी ही चकली तळून घेणार आहे. तर चकल्या सर्वच जण बनवतात, परंतु सगळ्यांच्याच चकल्या छान कुरकुरीत का होत नाही त्याच्या मागचं कारण म्हणजे तळतानाचं हे टेक्निक. तळताना तुम्ही जेव्हा आपण चकली तेलामध्ये घालणार त्यावेळेस तेलाचं टेम्परेचर हाय हवं, म्हणजे जास्त हवं, छान कडकडीत तेल. त्यानंतर हळूहळू आपल्याला 2 मिनिटांनंतर गॅसची फ्लेम कमी करायची आहे आणि या प्रकारे छान गोल्डन रंगावर ह्या चकल्या तळून घ्यायच्या आहेत. म्हणजे चकल्या आतून नरम पडत नाहीत, छान कुरकुरीत आणि आतून पोकळसुद्धा होतात. या पद्धतीने इथे मी सर्व चकल्या तळून घेते. तर या ठिकाणी सर्व चकल्या तळून झालेल्या आहेत. बघू शकता भरपूर काटे असलेल्या कुरकुरीत आणि आतून छान पोकळ अशा ह्या चकल्या तयार झालेल्या आहेत. बनवायला अगदी सोपे आहे, कुठल्याही भाजणीची गरज नाही. ज्यांना भाजणी जमत नाही किंवा ज्यांना भाजणी माहिती नाही त्यांच्यासाठी सुद्धा ही एक उपयुक्त रेसिपी आहे. आणि अगदी साधा रवा त्यानंतर बेसन पीठ आणि पोहे यापासून आपण ती बनवलेली आहे. हे सर्व साहित्य आपल्या घरामध्ये उपलब्ध असतं. तर आजची ही रेसिपी तुम्ही आपल्या घरी दिवाळीला नक्की ट्राय करा. तुम्हालासुद्धा ह्या चकल्या खूप आवडतील. 100% कुरकुरीत आणि आतून पोकळ ही चकली तयार होते, यात शंका नाही. तर आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर यानंतरसुद्धा दिवाळी स्पेशल आणखी कोणती रेसिपीज तुम्हाला पाहायला आवडतील ते सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आज वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी पाहिली त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. तर या अगोदरसुद्धा दिवाळी स्पेशल वेगवेगळ्या रेसिपीज आपल्या चॅनलवर अपलोड केलेल्या आहे. चॅनल लोगोवर क्लिक करून त्या संपूर्ण रेसिपीज बघा. आवडल्यास नक्की ट्राय करा आणि तुमचे अभिप्रायसुद्धा द्या. सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. येणारी दिवाळी सर्वांना खूप आनंदमय, मंगलमय आणि सुखसमृद्धीची जावो ही सदिच्छा. धन्यवाद.